दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. गेली पाच वर्ष येवती तालुका करवीर ग्रामपंचायतीचा मी सरपंच असताना केलेली विकास कामे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या मतदारसंघात विविध केलेली विकास कामे, युवकांच्यासाठी राबवलेले विविध उपक्रम आणि जनतेशी असलेला नेहमीचा संपर्क व जोरावर निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी व युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ही निवडणूक मी महायुतीतर्फे लढवणार आहे. आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मला ही निवडणूक लढवण्यासाठी कामाला लागा असे आदेश दिले आहेत, अशी माहिती येवतीचे गावचे माजी सरपंच सागर जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. सागर जाधव म्हणाले, निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक अड प्रत्येक गावामधील नागरिकांच्या वैयक्तिक अडचणी, समस्या सोडवण्याचे काम अनेक वर्षापासून करत असून हजारो रुग्णांना मी जीवदान दिले आहे. अशी मी अनेक कामे या मतदारसंघात केली आहेत. गावागावातील प्रलंबित प्रश्न, रस्ते, आरोग्य, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, विद्यार्थी विद्यार्थिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी चोवीस तास लोकांची कामे करण्यासाठी नेहमी तत्पर असतो. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला नेत्यांनी संधी दिल्यास या मतदारसंघाचा कायापालट करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. गावातील पायाभूत सुविधासाठी विकास निधी आणणे, महिला व युवकांच्यासाठी विविध योजना आणि रोजगार निर्मिती करणे, शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी शेतीमालाला हमीभाव मिळावा व नैसर्गिक आपत्तीमध्ये भरपाई मिळावी यासाठी नेहमी प्रयत्नशील राहणार. तसेच विकास कामे आणि सामाजिक न्याय अशा विविध क्षेत्रामध्ये धोरणांची आखणी करून मी हा मतदारसंघ वेगळी ओळख, लौकिक मिळवण्यासाठी विकासाचे व्हिजन घेऊन निवडणूक लढवणार आहे. जनतेबरोबर वरिष्ठ नेते, जिल्हा नेते मला संधी देणार तर महायुतीतर्फे मी या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व मिळेल असा विश्वास सागर जाधव यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेस ज्येष्ठ नेते साताप्पा शेळके, शिवाजी पाटील, धनाजी पाटील, रंगराव आळवेकर, जयवंत पाटील, शुभम पाटील, मयूर पाटील, लक्ष्मण पाटील, दिगंबर पाटील, विठ्ठल मगदूम, सचिन वायदंडे, राजेंद्र पाटील, अमर वा आळवेकर यांच्यासह ग्रामस्थ, शिवसैनिक उपस्थित होते. स्वागत उत्तम शेळके यांनी केले तर आभार अशोक पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
माझं नाव सागर श्रीपती जाधव, राहणार येवती, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघासाठी महायुतीतर्फे इच्छुक असा उमेदवार आहे. मी माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्या निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघासाठी एक व्हिजन घेऊन येत आहे. एक मतदारसंघाचा मी बऱ्यापैकी आढावा घेतला की बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. निवडणुका रखडल्यामुळं अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचं झालेलं दुर्लक्ष, तसेच इथल्या प्रशासनाचं झालेलं दुर्लक्ष, त्यासाठी आपल्याला इथं कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर Maharashtra मध्ये निगवे खालसा जिल्हा परिषदमध्ये कसं काम करायचं असतं हे मला करायचं आहे. आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी आजपर्यंत मी येवती गावामध्ये येवती गावचा दहा वर्ष आमचे मी उपसरपंच म्हणून काम पाच वर्ष केलं, तसेच आमच्या मिसेसनं पाच वर्ष सरपंच म्हणून काम केलं. मी आता हनुमान पाणीपुरवठा संस्थेला संचालक म्हणून काम करतोय. मला समाजकारणाची, राजकारणाची लहानपणापासूनच ओढ आहे आणि आवड आहे. मी बाळासाहेबांनी जसं सांगितलं तसं ऐंशी टक्के समाजकारण आहे, वीस टक्के राजकारण, हाच हाच मूलभूत पाया समजून मी आजपर्यंत मी समाजकारणात सक्रिय आहे. मी गावच्या समस्या, लोकांच्या समस्या आजपर्यंत जाणत आलो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या संपर्कात गेल्यापासून त्यांच्या माध्यमातून मी आजपर्यंत माझ्यापर्यंत लोकांचे मी फार मोठ्या संकटामध्ये काही काही काळात मी फार मोठ्या संकटात होतो. संकट म्हणजे काय असतं ते मी जवळनं पाहिलेलं आहे. लोकांच्या अडचणी, लोकांच्या समस्या ज्या काय काय असतात ते मी जवळ मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून माझा माझ्या मनात एक तळमळ, म्हणजे मला असं वाटलं मनापासून की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय. आता आपण रड रडत बसायचं नाही, आपण आता लढायचं लढायचे ह्या उद्देशाने मी आज आता मी समाजकारणाचा वसा आणि वारसा मी घेऊन पुढे चालत आहे. मला निगवे खालसा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करण्याची आपण संधी द्यावी एवढे मी आज आपल्या हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.